Bigg Boss fame Abhijit Bichukale यांचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजे मोठे केस, रंगीबेरंगी गॉगल आणि हटके स्टाईल. यामुळे ते महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर चर्चेत असतात. गेले पंचवीस वर्ष मोठ्या केसांमध्ये पाहिलेल्या बिचुकल्यांनी आता आपली हेअरस्टाईल केली आहे. दोन्ही बिग बॉसमध्ये ज्यांच्या नावाची चर्चा संपूर्ण देशभर झाली होती, अशातच त्यांच्या नव्या लुकची चर्चा सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.
काय झालं, गेली पंचवीस वर्ष आपली ती हेअरस्टाईल होती आणि ती आयकॉनिक हेअरस्टाईल दोन्ही बिग बॉसमध्ये संपूर्ण भारताच्या तरुण पिढीच्या लक्षात राहिली. तर पंचवीस वर्ष झाल्यामुळं माझे हेअर स्टायलिश आणि मी विचार करून हा हेअर लुक बनवलेला आहे आणि ह्याच्यावरती मतं आता लोकांनी मांडायची आहेत. आणि ह्याच्यावरती जाता जाता एकच बोलीन की अगर मैंने ये हेअरस्टाईल चेंज किए तो आगे आगे देखिए होता है क्या. आता हे तुमच्यासारख्या सुज्ञ पत्रकारांनी म्हटलंय म्हणजे नक्कीच माझ्या पाठीमागच्या हेअरस्टाईलची प्रचंड क्रेज झाली. दोन हजार एकोणीसला मराठी big boss केला आणि महाराष्ट्रामध्ये माझी हेअरस्टाईल खूप फेमस झाली. हिंदीमध्ये सलमान बरोबर सुद्धा माझी हेअरस्टाईल गाजली. त्यामुळं आता येणाऱ्या काळात माझे चाहते माझा अनुकरण करू शकतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.